आता आंबे आलेत पिकलेले बाजारात, तर मी आमरस बनवलं आहे आणि त्याच्यावर खायला तांदळाच्या शेवया जुन्या पद्धतीच्या कशा बनवल्या त्या तुम्हाला दाखवते आता. चला तर मग पाहूया रेसिपी. त्यासाठी मी हे बघा एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, हां, आणि एक वाटी त्याला पाणी घ्यायचं आहे. मी पीठ ताटात ओतून घेतलं आहे आणि हे एक वाटी पाणी, ह्याप्रमाणे अगदी बरोबर आहे असं प्रमाण घ्यायचं. आणि थोडं मीठ टाकलं चवीसाठी. हे आता पाणी उकळून घ्यायचं, जेवढं पीठ तेवढं पाणी असं घ्यायचं. हे आता पाणी उकळलेलं पाणी आहे. आता हे ह्याच्यात ओतायचं थोडं थोडं आणि चमच्याने, गरम आहे ना ते चमच्याने सगळं मिक्स करायचं हळूहळू. हे बघा सारखं बरोबर तेवढं पाणी लागलं. आणि जरा आता कोमट झालं की मग आपलं पाण्याचा हात घ्यायचा आणि मळायचं. ही जुनी पद्धत पण ही छान पद्धत, खर्च पण नाही आणि भांडी पण जास्त खराब होत नाही. पाण्याचा हात घ्यायचा बघा, आता कोमट झालं ना, आणि आता मळायचं असं. खायला छानच लागतात. मी वरच्यावर करत असते, मला आवडतात. हां, सारखं असं मळून घेते. हे बघा, जेवढं मळावं ना तेवढं चांगल्या शेवया पडतात. हे बघा, छानपैकी मळून झालं आता आपलं. आता दोन त्याचे मी गोळे करते बघा आणि दाखवते बघा, मऊ झाले ना. हे बघा, हे दोन गोळे झाले. आता शेवयाचा सोऱ्या घेतला आहे. हां, इडली पात्राला थोडं तेलाचं बोट लावलं असं सारखं. आणि आता शेवयाची बारीक चकती घेतली बघा आणि त्याच्यात हे भरते आता पीठ. आणि कोण बारीक घेते, मी बारीक घेतली, कोण बारीक घेतं, कोण मोठी घेते, जशी शेवई पाहिजे तशी करायची. पण मला बारीक शेवया आवडतात. सारख्या पाडून घ्यायच्या, छान येतात ना. असे सगळं पाडून घेते. हे बघा, पीठ छान मळले ना आपण, त्याच्यामुळे शेवया चांगल्या पाडता येतात. हे बघा, अशा सगळ्या मी पाडून घेते आणि तुम्हाला दाखवते. कोणाकडे ना कदाचित इडली पात्र नसेल, मग काय करायचं, चाळण घ्यायची, पाणी ठेवायचं खाली, आपण मोदक उकडतो ना तसं उकडायचं. अशा शेवया सगळ्या इडली पात्रात पाडून घेते आणि या शेवया इडली पात्रात आपण 10 मिनटं वाफवून घेऊया. हे बघा, पाणी ठेवले ग्लासभर, त्याच्यात ते भांडं ठेवले आणि त्याच्यावर झाकण लावते. आता 10 मिनटं झाली, आपल्या शेवया तयार झाल्या. हे पहा, मस्तपैकी वाफ आलेली आहे, अगदी अलगदपणे निघतात बघा, किती छान देखण्या दिसतात बघा ना. मस्तपैकी आपल्या शेवया तयार झाल्यात. आता आमरस आपण नेहमी करतो ना तसंच करायचा. आणि बघा शेवया घेतल्यात, आता कशा खायच्या त्या पण तुम्हाला दाखवते.
आता एक डिश घेतली, त्याच्यात शेवई ठेवली आणि वरून आमरस ओतला आहे बघा त्याच्यात शेवईवर. कलर तर इतका आमरसाचा पण सुंदर दिसतोय आणि विलायची टाकली ना तर सुवास पण छान येतोय आमरसाला. हे बघा, आता याच्यात एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने हळूवारपणे मोडून आपण शेवई खायची. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी आमरस शेवई खायला एकदम छान. मी मात्र आत्ता खायला घेते हां. तुम्ही पण अशा आमरस शेवई करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.